नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आषाढी एकादशी जवळच आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशी निमित्त अगदी चमचमीत चटपटीत असा उपवासाचा पदार्थ करतोय. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर मंडळी, आजचा आषाढी एकादशी निमित्ताचा उपवासाचा किंवा फराळाचा पदार्थ तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे एक प्रीमिक्स तयार करायचा आहे. तर सर्व साहित्य मोजण्यासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी एक कप भरून भगर घेतलेली आहे. हिला भगर, काही भागामध्ये वरई किंवा उपवासाचे तांदूळ सुद्धा म्हटले जाते. आम्ही भगर म्हणतो, तुम्ही याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. ही एक कप भगर मिक्सरच्या भांड्यात काढायची. हिला मी स्वच्छ निवडून पुसून घेतली आहे, कारण आपल्याला धुता येणार नाहीये. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे पुसून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे आणि आता जमेल तितकं बारीक वाटून पावडर तयार करायची आहे. छान असं बारीक वाटून घेतलं, मस्त हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. वाटताना पाणी वगैरे घालायचं नाही, कारण पावडर करायची आहे. कढई गरम केली आहे, यामध्ये एक चमचा शेंगदाणा तेल घातलंय, हवं तर तूप सुद्धा घालू शकतात. तेल हलकं गरम झालं की अर्धा लहान चमचे जिरे घालायचे आणि जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. उपवासाला जर तुम्ही जिरे घात खात नसाल तर नाही घातले तरीही चालेल. तीन ते चार हिरव्या मिरच्या जाडसर ठेचून घेतल्या त्या घालायच्या आणि आता मिरच्यांचा कच्चापणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. छान असं परतून झाल्यानंतर फराळाचं हे जे प्रीमिक्स आपण तयार केलंय ते प्रीमिक्स यामध्ये घालायचं. गॅस अगदी कमी ठेवून सतत मिक्स करत एक दोन मिनिटं आपल्याला हे प्रीमिक्स यामध्ये छान भाजून घ्यायचंय, म्हणजे वरईचा कच्चापणा दूर होतो, कच्चा वास वगैरे येत नाही. सतत मिक्स करत एक दोन मिनिटं भाजल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. लागणारं संपूर्ण मीठ या स्टेजला घालायचं, म्हणजे एकसारखं मिक्स होतं. आता छान असं सुगंध, खरपूस सुगंध येईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचंय. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक चार ते पाच मिनिटं छान भाजायचं. खूप लालसर वगैरे करायचं नाहीये, मंद मंद सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आपण हे प्रीमिक्स फोडणीमध्ये छान भाजून घेतलं. आता पाणी घालायचंय. तर एक कप वरई होती तर सारख्याच कपने दोन कप पाणी घालायचंय. पाणी इथे साधं रूम टेम्परेचरचंच आहे, गरम पाणी घ्यायचं नाही. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि सतत मिक्स करायचं. काही गाठी गुठळ्या झाल्या असेल तर त्यासुद्धा मोडून घ्यायच्या. जसं जसं हे मिश्रण गरम होईल, शिजत जाईल, हे संपूर्ण घट्ट होतं आणि याचा कणकेसारखा गोळा तयार होतो. पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे, याच पद्धतीने घ्यायचं. एक कप वरईसाठी दोन कप पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गॅस कमीच ठेवून सतत मिक्स करत आता हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. तर झालेल्या गाठी गुठळ्यासुद्धा या पद्धतीने मोडून घ्यायच्या. संपूर्ण मिश्रण शिजण्यासाठी मंद आचेवर सुरुवातीपासून शेवटपर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं लागतात छान गोळा होईपर्यंत. हे शिजलं की नाही कसं कळतं की हे लगेच कढई सोडतं आणि गोळा होतो, इतकंच आपल्याला शिजवून घ्यायचंय.
फक्त सतत मिक्स करत राहायचं म्हणजे यामध्ये गाठी वगैरे होत नाही. तुम्ही पाहू शकतात हे जसं जसं शिजायला लागलंय घट्ट व्हायला लागलेलं आहे, कारण पाण्याचं प्रमाण आपण अगदी अचूक घेतलंय. यामध्ये अजून काही पदार्थ घालायचे, पण हे मिश्रण तयार झाल्यानंतर हे संपूर्ण गार झालं की त्यामध्ये आपण अजून काही पदार्थ घालणार आहोत. तर कुठेही मी हात न थांबवता सतत मिक्स करत हे मस्त शिजवून घेतलेलं आहे. छान गोळा झालाय, या पद्धतीचं झालंय. अजून एक दोन मिनिटं शिजवते म्हणजे हे कढईपासून सुटेल, छान असा गोळा तयार होईल. मस्त असं मिश्रण आपल्याला याच पद्धतीने शिजवून घ्यायचंय. तर इथे पाहू शकतात मिश्रण छान शिजलेलं आहे, गोळा झालाय, कढई सोडलेली आहे. नॉनस्टिक वगैरे कढईच असण्याची काहीच गरज नाहीये, जास्त चिकटत वगैरे नाही. असा छान गोळा झालाय. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. या पद्धतीने मिश्रण काढून घेतलं. पाहू शकतात कढईला काही चिकटलेलं वगैरे नाहीये आणि व्यवस्थित हे शिजलेलं सुद्धा आहे. आता आपण हे मिश्रण ताटामध्ये पसरवून घ्यायचंय आणि याला संपूर्ण गार करून घ्यायचंय. हे मिश्रण संपूर्ण गार करून घेणं गरजेचं आहे. हे गार होतंय तोपर्यंत आपण मस्त उपवासाची चटपटीत चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे आणि पाव वाटी ओल्या नारळाचे काप घालायचे. त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची, पाव चमचा साखर, चवीनुसार मीठ घालायचे आणि चमचाभर ताजं दही घालायचं. दही घातल्याने चटणी मस्त अशी क्रीमी होते. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान चटणी वाटून घ्यायची. मस्त पातळसर चटणी वाटली आहे. मी फोडणी घालणार नाहीये, तुम्ही हवं तर जिरे आणि तुपाची फोडणी घालू शकतात. चटणी तयार झाली. आता आपण याचे मेदूवडे करणार आहोत. उपवासाचे मस्त खमंग मेदूवडे करणार आहोत. वरतून कुरकुरीत, आतून मस्त पोकळ आणि फ्लफी होतात. तर हे मिश्रण संपूर्ण गार झालंय. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून संपूर्ण गार करून त्याचे साल काढून घेतलेले आहे. हा बटाटा यामध्ये किसून घालायचा. एक कप वरई आपण घेतली होती, त्यासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा अगदी योग्य प्रमाण आहे. फक्त बटाटा उकडल्यानंतर संपूर्ण गार झाला की मगच वापरायचा. बटाटा मी छान असा किसून घेतला. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे मी हा कूट घातलाय, खूप बारीक घ्यायचा नाही. त्यानंतर दोन चमचे ताजं आणि घट्टसर दही घालायचं. दह्यात जास्त पाणी असेल तर चाळणीवर थोडं पाणी निथळून घ्या. आता हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि फक्त एकजीव करायचं, याचा गोळा होतो, पाणी वगैरे घालायचं नाहीये, थोडंसं मऊसूतच हे मिश्रण तयार होतं. दही घातल्यामुळे हे मेदूवडे आतून मस्त पोकळ मऊसूत होतात आणि वरतून अप्रतिम असे कुरकुरीत होतात. जास्त तेलकट वगैरे सुद्धा होत नाही. तुम्हाला शेवटी मी रिझल्ट दाखवेलच. या पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. वरतून पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, कारण वरईच्या मॉइश्चरमध्ये हे मिश्रण छान असं तयार होतं.
व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय. या पद्धतीने आपण ताटाला वगैरे लागलेलं काढून घेऊया. छान गोळा तयार झालेला आहे. तेल वगैरे याला काहीच लावायचं नाहीये. आता हा मेदूवड्याचा मिश्रणाचा गोळा आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यावर झाकण ठेवून पाच मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे सगळे साहित्य एकमेकांमध्ये चांगले मिसळतील. एक पाच मिनिटं झाकून ठेवलं होतं. आता याचे झटपट मेदूवडे करूया. मेदूवडे करण्यासाठी हाताला पाणी लावून घ्यायचं, तेल लावण्याची गरज नाहीये, पाणीच लावायचं, खूप जास्त सुद्धा लावायचं नाही. चपातीसाठी आपण जितका गोळा घेतो तितका घ्यायचा, त्याला एकसारखं गोल करून घ्यायचंय आणि थोडंसं चपटं करून घ्यायचं. हा मेदूवडा खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीने करायचा. छान असा गोलाकार द्यायचा. पाणी लावल्यामुळे हे हाताला अजिबात चिकटत नाही. आता बोटाने मध्ये होल करून घ्यायचा. या पद्धतीने मस्त सुंदर सुबक एकसारखा उपवासाचा मेदूवडा तयार झाला. असेच काही मेदूवडे मी तयार करून घेते, त्यानंतर आपण तळूया. हे मेदूवडे तयार केले आणि लगेच तळले असं नाहीये, तळताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडत असेल तर आत्ताच एक लाईक करून घ्या. सगळे मेदूवडे तयार करते. तर मी इथे एक पाच मेदूवडे तयार केले, अजून मिश्रण बाकी आहे. इतक्या मिश्रणामध्ये अकरा मेदूवडे तयार झाले होते. तर इथे मी पहा तळण्यासाठी तेल गरम केलंय, त्यामध्ये छोटासा गोळा घालायचा. घातल्या घातल्या भरभर बबल्स आले आणि वरती तरंगला, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. तेल खूप कमी गरम नको आणि धूर येईल इतकं कडकडीत नको. पुऱ्या तळण्यासाठी आपण जसं तेल गरम करतो तसंच हवंय. गॅस मोठा ठेवायचा, त्यामध्ये एक मेदूवडा घालायचा. दुसरा मेदूवडा लगेच घालायचा नाही, कारण ते लगेच एकमेकांना चिकटतात आणि मग व्यवस्थित तळले जात नाही. एक वडा घातला तो थोडासा तळला गेला, सेट झाला की मग दुसरा घालायचा. कसा घालायचा ते तुम्हाला पुढे कळेलच. हा वडा आता मी एक तळूनच घेतलेला आहे, पण दोन तीन वडे एका वेळेला कसे तळायचे मी तुम्हाला सांगते. तर असा हा वडा थोडासा सेट झाला की मध्ये झारा आडवा लावायचा आणि दुसरा वडा तिथे घालायचा. तो वडा थोडासा सेट झाला की मग ते एकमेकांना चिकटत नाही आणि व्यवस्थित तळले जातात. फक्त काही सेकंद आपल्याला मध्ये झारा आडवा ठेवा लागतो. आता तुम्हाला असं तळायचं नसेल तर पसरट पॅन घ्या, त्यामध्ये तेल घाला आणि एकमेकांना चिकटणार नाही असे लांब लांब ठेवा, म्हणजे मेदूवडे पॅनमध्ये पाच ते सहा एका वेळेला तळले जातात. मस्त सुंदर सोनेरी रंगावर तळले की काढून घ्यायचे. आता पहा एक वडा मी परत तेलामध्ये घातला होता, तो थोडासा सेट झाला, मध्ये मी झारा ठेवला आणि दुसरा वडा त्याच्या शेजारी घातलाय. वडा तळताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे तेलकट होत नाही आणि छान असे तळले जातात, कारण वरई आपण आधीच शिजवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने वडे आपल्याला तळून घ्यायचे, एकमेकांना ना लगेच हे चिकटू द्यायचे नाही, फुटत वगैरे काहीच नाही. इतके वडे माझे तळून सुद्धा झालेले आहे.
तर नंतर घातलेला वडा थोडासा सेट झाला की मग झारा वगैरे ठेवण्याची गरज नाहीये, कारण ते चिकटत नाही. आता तुम्हाला असं करायचं नसेल तर पॅनमध्ये तळून घेतले तरीही चालेल. सगळेच वडे मी या पद्धतीने तळून घेते. अगदी छान असं सोनेरी रंग आला की काढून घ्यायचे. अगदी डाळीचे मेदूवडे होतात तसेच हे दिसतंय. इथे आपले उपवासाचे चटपटीत असे खमंग कुरकुरीत मेदूवडे तयार झाले. या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे उपवासाचे मेदूवडे नक्की करून पहा. दिसायला अगदी सुंदर दिसताय, कळत सुद्धा नाहीये की हे वरईचे आहे. आवाज तुम्ही ऐकू शकतात किती कुरकुरीत झाले आणि हात पाहू शकतात अजिबात जास्त तेलकट झालेले नाही, जास्त तेल शोषलेले नाही. तोडून सुद्धा दाखवते, आतून पाहू शकतात चकलीसारखे पोकळ झाले, कारण आपण बटाटा वापरला होता आणि मस्त मऊसूत होतात आतून, कारण दही वापरलं होतं आणि वरतून तर सुपर क्रिस्पी होतात. तर मी तरी म्हणेल मंडळी की या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे अचूक प्रमाणात परफेक्ट मेदूवडे करून पहा, अजिबात फसणार नाही आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल इतकी जबरदस्त रेसिपी आहे. चटणी तर आपण केलीच आहे, सोबत दहीसुद्धा देऊ शकतात, अप्रतिम असे झाले होते. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जवळ जरी आवडली असेल तर तुमचा एक महत्त्वपूर्ण लाईक नक्की करा. तुमच्या एक लाईकने आपली रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. अ, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.